नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. उबाठा गटाने घेतलेल्या पत्रकार परिषदेवर शिंदे गटाची प्रतिक्रिया. मुंबई गोवा महामार्गावरील बोरघर नातूनगर हद्दीवरील खड्डेमय डांबरी जोडपट्टा झालाय अपघातांचा सापळा. दापोली नगरपंचायतीतर्फे क्रांती दिनाचं आयोजन. उमेदच्या माध्यमातून महिलांना पाठबळ देऊन सक्षम आणि लखपती करणार, नामदार योगेशदादा कदम. सह्याद्री टेनिस असोसिएशन खेडतर्फे सह्याद्री टेनिस कोर्ट येथे टेनिस दिन साजरा. उबाठा पक्षाच्या पत्रकार परिषदेत शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे यांच्या प्रश्नांना ज्या पद्धतीने उत्तरे देण्यात आली त्या उत्तरांना खेड उपतालुका प्रमुख महेंद्र भोसले, मिलिंद काते आणि दर्शन महाजन यांनी प्रतिउत्तर दिले आहे. यापुढे सन्माननीय रामदासभाई कदम, नामदार योगेशदादा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरी आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. पाहूया काय म्हणालेत ते पुढे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. काल उबाठा सेनेची पत्रकार परिषद आपण पाहिली. उबाठा सेनेच्या पत्रकार परिषदेत शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे साहेब, एक या तालुक्यामध्ये आदरणीय शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम साहेब, महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम साहेब यांच्या पक्षाचं एक तालुका प्रमुख म्हणून एक चांगल्या पद्धतीनं काम करतायत. परंतु सचिन धाडवेंच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे पाच ते सात जणांना पत्रकार परिषद घ्यावी लागते, हे एवढं दुर्दैव आहे. पत्रकार परिषद घेत असताना विजय जाधव सारखी माणसं आणि शंकरराव कांगणेंसारखी माणसं की म्हणतात की नव्वद साली ज्यावेळी आम्ही भाईंना इथं आणले, आम्ही भाईंना या मतदारसंघाचा आमदार केलं. मला त्यांना आज आवर्जून सांगायचं आहे की ज्या भाईंमुळं विजय जाधव तुम्ही या पंचायत समितीचे सदस्य झालात, सभापती झालात, आणि तुम्ही जे नावारूपाला आज जे आलात ते भाईंमुळे आलात. आणि आज तुम्ही वाक्य करताय की भाईना आम्ही आणले, भाईना आम्ही आमदार केलं. अरे तुमची लायकी आहे का तेवढी की ज्या माणसानं तुम्हाला मोठं केलं त्या माणसाला तुम्ही विसरताय. शंकरराव कांगणे तुम्हाला सुद्धा पंचायत समिती सदस्य केलं, सभापती केलं, नवे नव्हे तर या जिल्ह्याचा जिल्ह्याचा अध्यक्ष तुम्हाला बनवलं, हे तुम्ही विसरलात. शंकर कांगणे आज कोणतरी बोलायला सांगतोय म्हणून भाईंवरती बोलताय की भाईना आम्ही नव्वद साली आणले. अरे भाईने तुम्हाला जी जी पदं दिली हे तुम्ही विसरलात आणि तुम्ही कोणावरती बोलताय? तुमची लायकी नाही आहे त्यांच्यावरती बोलण्याची. कांगणेनं एवढं मोठं केलं, कांगणे पक्ष सोडून गेले, पुन्हा पक्षामध्ये आले, तरी सुद्धा भाईनी मोठ्या मनानं आपला एक जुना सहकारी आहे म्हणून भाईने त्यांना जवळ घेतलं, परंतु कांगण्यांसारखा माणूस विश्वास ठेवण्याच्या लायकीचा राहिलेला नाही आहे. विजय जाधव, विजय जाधवांना काय एवढी मोठी मिरची झोंबली की तो माझ्यावरती त्यांनी वक्तव्य काल केलं आणि तू कोणावरती वाक्य करतोस? मला म्हणतोस कोण तो काते, कोण तो सालपाट? अरे तू आमची लायकी काढतोस. अरे सालपाट काहीतरी कामाला येतो. तू जो आज पोट भरतोयस ना, की ज्या सालपाटा काढून जे पोट भरतोयस, तो लाकूड व्यवसाय करतोयस, तो जो विसरलायस. सालपाट काहीतरी कामाला येतो, पण तू ज्या झाडाला जो ढोंकूर असतो, जो गुंजपाट असतो, ज्याचा उपयोग काही नसतो, असा तू एक ढोंकूर आहेस. आणि जो ढोंकूर जर लागलास तर कोण पेटवायला नेतो, अग्नी द्यायला नेतो, आणि कशालाच कामाला नाही आला तर तिथं पावसामध्ये भिजून त्याला वाळवी लागून जातो. असा तू ढोंकूर. तू नुसता ढोंकूर नावानं नाही आहेस, तुझ्या उंचीनं, तुझ्या रुंदीनं, या सगळ्या बाजून तू अगदी ढोंकूर शोभेल असा ढोंकूर आहेस. म्हणून माझ्यावरती बोलताना मी तुला आज सांगतोय, आजपर्यंत मी कधी कोणावरती अरे तुरेने बोललो नव्हतो, पण तू आदरणीय भाईंवरती, आदरणीय दादांवरती ज्या पद्धतीने तुम्ही काल भाष्य केलंय, त्यामुळे यापुढे लक्षात ठेवा, विजय जाधव आणि शंकरराव कांगणे, सचिन निकम असतील, अजिंक्य मोरे असतील, ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलंय यापुढे आम्ही तुम्हाला सोडणार नाही. शंकर कांगणेंना माझं आव्हान आहे, मी आज सांगतोय, शंकर कांगणे असतील, विजय जाधव असतील, पुन्हा जर तुम्ही आमच्या भाईंवरती, दादांवरती आणि शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवेंवरती किंवा आमच्यावरती असं पुन्हा बोलण्याचा प्रयत्न केलात, हा विजय जाधव माझी लायकी काढतोय. वेळ पडली, मी आज सगळं बोलत नाही आहे, जर वेळ पडली मी जर तोंड उघडला तर या तळे विभागातच काय, या खेड तालुक्यामध्ये तोंड दाखवायची जागा राहणार नाही, हे मी तुला आज सांगतो.
कदाचित सचिन यांना माहीत नसेल निकमाना, कारण त्यांनी पहिले ते मनसेत होते, मनसेतनं ते शिवसेनेत आले, शिवसेनेमध्ये आल्यानंतर ते आमचे दादांचे आमदार असताना पी ए होते. आता ते का निघून गेले याचं आत्मनिरीक्षण त्यांनी करावं. आणि उगाच अशा हवेत काहीतरी काहीतरी बोलायचं आणि लोकांच्या मनामध्ये गैरसमज होण्याचं काम करतायत. मी त्यांना सल्ला देईन की पहिला आपण आत्मनिरीक्षण आपलं करावं.
दुसरा मुद्दा आला जे विजय जाधव उबाठाचे शिल्लक सेनेचे उपजिल्हा प्रमुख, त्यांनी तिथे आखलेचे तारे तोडले. मला वाटतं ते काही सभेमध्ये भाषणच करतायत, ते पत्रकार परिषद होती की भाषण करतायत ते आम्हाला कळत नव्हतं. भाईंच्या आशीर्वादानं ते या सर्वसामान्य घरातला माणूस पंचायत समितीमध्ये निवडून गेले आणि सभापती झाले. एवढेच नव्हे, सभापती झाल्यानंतर त्यांच्या मुलाला सुद्धा भाईनेच कामाला लावलं. त्यांच्या दोन मुलांचं मुलांचं लग्न झालं दुसऱ्या मुलाचं, त्यावेळी मी गेलो होतो, त्यावेळी जी काही मदत करायची ती भाईने केली. एवढा उपारटा माणूस, कोकणात राहणारा सर्वसमार्थी मराठा माणूस एवढा उपारटा असू शकतो, हे उपारटपण हे विजय जाधवांना शिकायचं करा. आणि ते मोठे नि-, निष्ठेच्या गोष्टी सांगतात, त्यांना निष्ठा आहे का? आज ज्या तळ्यासारख्या ठिकाणी ते राहतात त्यांच्याकडे किती लोक आहेत? ही शिल्लक सेनेकडे आता काही उरलेलं नाही आहे. परवा जो पक्षप्रवेश झाला, सन्माननीय आमच्या शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो भूकंप गोगरमध्ये जाऊन केला, तीन जिल्हा परिषद सदस्य अनेक शिवसैनिक उबाठाचे पक्षप्रवेश केला. त्यानंतर आमच्या भाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमच्या दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमच्या अण्णा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खाडी पडल्याच्या अनेक लोकांनी पक्षप्रवेश केला. त्यामुळे त्यांच्या पायाची वाळू घसरलेली आहे. त्यांना माहिती आहे की आता भास्कर जाधवांचा पराभव हा निश्चित आणि काळ्या दगडावरती सफेद रेघ आहे. त्यामुळे त्यांना आता ओरडून सांगावं लागतं, आमचे नेते आता विरोधी पक्ष नेते होणार आहेत, आमचे नेते भविष्यात मंत्री होणार आहेत. हे का सांगावं लागतं? कारण उरलेली जी काही सेना आहे ती बिथरलेली आहे. ती आता पुन्हा सर्व आमच्या भाईच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत, यांची त्यांना भीती निर्माण झालेली आहे. आता लवकरच गणपतीमध्ये हा दुसरा टेलर, तिसरा टेलर आता गणपतीमध्ये होईल. उरलेली जी काय उबाठा सेना आहे ती सुद्धा गणपतीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि हे ओसाडगावचे पाटील होणार आहेत.
म्हणजे बेईमान कोण होऊ शकतो? बेईमान ते कालची काल चांडाळ चौकट होती. आणि ह्यांनी स्वतः सांगतायत सगळ्यांना, खेड तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे की ही लोक कोणाच्या जीवावर उभे झाले तर आदरणीय रामदास भाईंच्या जीवावरती उभे राहिलेली माणसं आहेत. आणि त्याच भाईंवरती आरोप करतायत, दादांवरती आरोप करतायत, दादांच्या शिवसैनिकांवर आरोप करतायत. तर कशासाठी? त्या अनिल परबला खुश करण्यासाठी आणि भास्कर जाधवांना खुश करण्यासाठी. आता निवडणुका स्थानिक स्वराज्य जवळ आल्या आहेत, कुठेतरी काहीतरी खोके भेटतील, निवडणुका तरी लढवू, काहीतरी करता येईल, काहीतरी आपल्याला खोकं भेटलं तर खोक्याचा फायदा होईल. या हेतून फक्त त्यांची कामही चालू आहे. म्हणजे इथं त्यांना खुश करण्यासाठी, अनिल परबांना खुश करण्यासाठी, भास्कर शेटना खुश करण्यासाठी फक्त ह्या प्रेस कॉन्फरन्स चालू त्यांनी परवा घेतलेली आहे. बाकी त्याचा उदात्त हेतू काहीच नव्हता. आणि दुसरी गोष्ट अजून मला बोलायचं आहे की जर तुम्ही एवढा इथे आव आणताय, आता ह्यांनी आमचं सांगितलं असंच, माझ्या देखील निदर्शनास आलं, भरपूरशा लोकांनी सांगितलं, फक्त आमच्याच नाही तर इतर लोकांकडून देखील कळलं की हे जाऊन भाऊंना भेटतायत, अण्णांना निरोप पाठवतायत, दादांना तिसऱ्याकडनं निरोप पाठवतायत की माझं काय नाही तुमच्याशी, माझं काय नाही. अरे करायचं तर आमने सामने करा ना. म्हणजे नेत्यांना खुश करायला फक्त समोर एक दाखवायचं, मागून एक वागायचं. अरे काय चाललंय काय? तुम्ही कोणतं उदाहरण लोकांपुढे ठेवताय?
आम्ही आतापर्यंत जगलोय, स्वाभिमानानं जगलोय, स्वाभिमानानं जगणारे शिवसैनिक आहोत. तुम्ही देखील स्वाभिमानानं जगून दाखवा. हे चांडाळ चौकडी या गोष्टी बंद करा. आणि आमच्या तालुका प्रमुखांना बोललात ना, हा तालुका प्रमुख आमचा वाघ आहे, ते काय म्हणजे तुमच्या शेपटाला पण पुरून उरतील. तर त्यांच्या नादाला लागू नका, शिवसैनिकांच्या नादाला लागू नका. स्वतःचा विचार करा आणि स्वतः आत्मचिंतन करा. शांत बसा घरी, डोक्यावर बर्फाची लादी ठेवा आणि विचार करा आदरणीय भाईने आपल्यासाठी काय काय केलंय. कदाचित तुमच्या अजून पाणी पण येईल की एवढं माया देव माणसानं माझ्यासाठी केला, पण मी आज काय माती खातोय.
महामार्गावरील बोरघर नातूनगर हद्दीवरील मोरीवर कॉन्क्रीट पट्ट्यांना जोडण्यासाठी दोन्ही बाजूला डांबरी जोडपट्टा मारण्यात आलाय. मारलेला जोडपट्टा खोल खड्डेमय झाला आहे. वेगाने येणाऱ्या वाहन चालकांना याचा अंदाज येत नसल्याने त्या ठिकाणी वाहने उंच उडतात. त्यामुळे चालकाचे स्टेअरिंगवर नियंत्रण राहत नाही आणि वाहने अचानक वेडीवाकडी वळतात आणि दुभाजकावर किंवा साईडच्या संरक्षक कठड्यावर आदळतात आणि मोठे अपघात होत आहेत. या पट्ट्याचा वाहन चालकांना, प्रवाशांना त्याचबरोबर रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका आहे. सन दोन हजार तेवीस पासूनच हा जोडपट्टा अनेक वाहन चालक आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळतोय. तरीही या गंभीर मुद्द्याकडे महामार्ग प्राधिकरण व सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी पाठ फिरवून बसले आहेत. चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस या पट्ट्यावर एका वॅगनर कारचा अपघात झाला होता. त्यावेळेपासून बोरघरचे माजी सरपंच भाजपा नेते उदय बोरकर यांनी या जोडपट्ट्याची योग्य बांधणी करण्यासाठी मागणी केली आहे. पंधरा दिवसांपूर्वी याच पट्ट्यावर एका स्विफ्ट डिझायर गाडीचा अपघात झाला. त्यानंतर दिनांक दहा ऑगस्टला हुंडाई कारचा अपघात होऊन कार उंच उडून महामार्गाच्या पलीकडच्या लेनवर जाऊन पडली आहे. यामध्ये महिला गंभीर झाली आहे. सुदैवाने दुसऱ्या लेनवरून कोणतीही वाहने त्यावेळी नव्हती. गणपती सण काही दिवसांवर आला आहे. त्यामुळे सणासाठी चाकरमान्यांची हजारो छोटी मोठी वाहने या महामार्गावरून धावणार आहेत. परंतु बोरघर नातूनगर हद्दीवरील खड्डेमय डांबरी जोडपट्टा अपघातांचा सापळा बनून वाहनांच्या समोर आडवा असल्याने चाकरमान्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या जोडपट्ट्याची त्वरित योग्यरित्या बांधणी करावी. तसेच केवळ बोरघर स्टॉपवरच क्रॉसिंग केल्याने किंवा सर्व्हिस रोड नसल्याने नातूनगर बोरघर त्याचबरोबर चिंचवली फाट्यादरम्यान वाहनचालक वाहने उलट्या मार्गाने हाकत आहेत. हा प्रकार अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे या दरम्यान सर्व्हिस रोड त्वरित बनवण्यात यावा अशी मागणी उदय बोरकर यांनी केली आहे. संबंधित खात्याने याची दखल न घेतल्यास बोरघर नातूनगर व चिंचवली येथील नागरिकांसोबत रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा बोरकर यांनी दिला आहे. नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी ज्ञात अज्ञात ज्या ज्या क्रांतिकारकांनी या भारतभूमीला मुक्त करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व भारतीपुत्र क्रांतिकारकांचा स्मरणाचा दिवस. नगरपंचायत दापोलीकडून क्रांती दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतभूमीच्या मुक्तीसाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले अशा सर्व क्रांतिकारकांच्या प्रती अभिवादन करण्यासाठी नगरपंचायत दापोलीकडून क्रांती दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांकडून क्रांतिकारकांच्या स्मृतिस्तंभाला पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी दापोलीचे माजी सभापती किशोर देसाई, नगराध्यक्षा कृपाताई घाग, नगरसेविका प्रीतीताई शिर्के, मंदार केळकर, पेठे, विजय मुरकर, शिगवण, नगरपंचायतचे सर्व पदाधिकारी, नागरिक आणि कर्मचारी उपस्थित होते. दापोली तालुक्यातील हरणे ग्रामपंचायत येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान ग्राम विकास व पंचायत राज विभाग आयोजित समुदाय निधी वितरण सोहळ्यास नामदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून एकूण एक कोटी रुपयांचा समुदाय निधी वितरित केला. येत्या काळात महिला बचत गट आणि उद्योग यांच्यात करार करून महिलांना अधिक पाठबळ देत प्रत्येक महिला लखपती करण्याचा उद्देश या प्रसंगी त्यांनी व्यक्त केला. राणी लक्ष्मीबाई प्रभाग संघ जाळगाव यांना सत्तर लाख आणि संघर्ष प्रभाग संघ हरणे यांना तीस लाख असे एकूण एक कोटी निधीचे धनादेश वाटप करण्यात आले. बचत गटातील महिलांनी राखी बांधून दादांना औक्षण केले आणि ही निधी स्वरूपात भेट स्वीकारली. या सोहळ्यात सरपंच ऐश्वर्या धाडवे, उमेद जिल्हा प्रकल्प अधिकारी विजयसिंह जाधव, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवान घाडगे तसेच महिला बचत गटाच्या महिला भगिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सह्याद्री टेनिस असोसिएशन खेडतर्फे महाडनाका येथील सह्याद्री टेनिस कोर्ट येथे टेनिस दिन साजरा करण्यात आला. यावेळी डीवायएसपी सणस साहेब, भोयर साहेब, डॉक्टर उपेंद्र तलाठी, पराग चिखले, प्रफुल्ल शेवरकर, शंकर पार्टे यांच्यासह सह्याद्री टेनिस असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त जमलेले सर्व सदस्य, संस्थापक सदस्य, चेअरमन आणि खेळाडू, सर्वप्रथम मी आभार मानतो की मला इथं वेळा हा एक उपक्रम आहे आणि आमच्या भोगांच्या उपस्थिती याची पूर्तता झाली. आता बऱ्याच वर्ष खेळ नवीन नवीन.
इथं शंभर केलंय.
आत्ताच पराग चिखलींनी सांगितल्याप्रमाणे साधारणतः तेहतीस ते पस्तीस वर्षापूर्वी या असोसिएशनची स्थापना झाली. त्यावेळेला आंद्रे अगासे, त्यानंतर स्टेफी ग्राफ, बोरिस बेकर यांच्या जमान्यापासून ते खेळत आहेत आणि आता ते इवान जोकोविक वगैरेच्या जमान्यापर्यंत ते आलेले आहेत. मी त्यांना त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि या खेडच्या मातीतून एक कोणतरी जोकोविक निर्माण व्हावा अशी त्यांना बेस्ट विशेस देतो आणि अशी इच्छा व्यक्त प्रकट करतो. धन्यवाद.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या संचालिका गीता बहनजी यांनी पद्मश्री पुरस्कारप्राप्त दादा इदाते यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेत त्यांना माउंट अबूला येण्यासाठी खास निमंत्रण दिले. तसेच इदाते साहेबांना राखी बांधून रक्षाबंधन साजरं केलं. यावेळी त्यांच्यासोबत सुप्रभा मुळे आणि करवडे माताजी उपस्थित होत्या. पुण्यातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड येथे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जैत रे जैत या काळातील चित्रपटाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य संगीतमय सोहळा संपन्न झाला. महक प्रस्तुत या विशेष कार्यक्रमात पद्मश्री पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि उषा मंगेशकर यांच्या अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पॅनल चर्चेने करण्यात आली. यामध्ये पंडित हृदयनाथ मंगेशकर, उषा मंगेशकर, ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे, मृणाल कुलकर्णी सहभागी होते. संध्याकाळचे सूत्रसंचालन स्पृहा जोशी यांनी अत्यंत भावस्पर्शी आणि नेमकेपणाने केले. पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी त्यांच्या संगीत प्रवासाविषयी सांगताना, मी ही गाणी दाद मिळवण्यासाठी नव्हे तर एका न ऐकलेल्या आवाजाला मान देण्यासाठी रचली होती. जैत रे जैत हे माझं एकट्याचं नव्हे, ते जंगलाचं आहे, विसरलेल्या लोकांचं आहे. उषा मंगेशकर यांनी त्या काळातील निर्मितीच्या आठवणींना उजाळा दिला आणि एका धैर्यशील कलाकृतीच्या निर्मितीमागील संघर्ष उलगडला. आदिवासी कथांना पडद्यावर आणण्यामागील प्रयत्नांचे तपशील शेअर केले. तर डॉक्टर मोहन आगाशे यांनी नाग्या या त्यांच्या भूमिकेतील अनुभव सांगितले. या चर्चेनंतर जैत रे जैतमधील अजरामर गाणी प्रत्यक्ष स्वरात सादर करण्यात आली. रवींद्र साठे यांच्या सुरेल नेतृत्वात मनीषा निश्चल आणि विभावरी आपटे यांनी या गीतांना नवसंजीवनी दिली. तालुक्यातील लोटे येथे डॉक्टर वेद मिलिंद तलाठी यांच्या smile space multi speciality dental क्लिनिकचं उद्घाटन संपन्न झालं.
यावेळी मनसे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, मनविसे माजी जिल्हाध्यक्ष तथा राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, मनोज दांडेकर, प्रसिद्धी माध्यम प्रमुख अंकुश मिर्लेकर, सर्वेश पवार यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. बरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.